rahuri तालुक्यातील बारागाव नांदूर येथील देवकर वस्तीवरील डावा कालव्याच्या कडेला दिनांक दोन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास एका शंभर लिटरच्या प्लास्टिक ड्रममध्ये सुमारे तीस ते पस्तीस वर्षीय अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने बारागाव नांदूरसह rahuri तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. rahuri तालुक्यातील बारागाव नांदूर येथील मुळा धरणातून येणाऱ्या डाव्या कालव्यालगत आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बारागाव नांदूर परिसरातील एक इसम कालव्याच्या कडेने जात असताना उग्र वास आला. त्याने वासाच्या दिशेने शोध घेतला असता कालव्याच्या कडेला असलेल्या झुडपात एका शंभर लिटरच्या प्लास्टिक ड्रममध्ये एक मृतदेह दिसून आला. त्या इसमाने तात्काळ पाहिलेल्या घटनेची माहिती जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे यांना मोबाईलवरून कळवली. गाडे यांनी याबाबत त्वरित पोलीस प्रशासनाला माहिती दिली. त्यानुसार श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक वैभव कुल कुलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी तेथे एका प्लास्टिक ड्रममध्ये अंदाजे तीस ते पस्तीस वर्षीय तरुणाचा नायलॉन दोरीच्या साहाय्याने हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. मृतदेह फुगल्याने तो ड्रममध्ये अडकला होता. पोलीस प्रशासनाने ड्रम कापून मृतदेह बाहेर काढला. त्यावेळी मृत व्यक्तीच्या अंगावर अनेक प्राणघातक वार केल्याचे दिसून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत दिसून आला. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. यावेळी परिसरातील प्रचंड गर्दी केली होती. या दरम्यान नगर येथील ठसे तज्ज्ञ पथक व श्वान पथकाने घटनास्थळी येऊन आरोपीचा माग घेण्याचा प्रयत्न केला. मात्र दुपारपर्यंत आरोपीचा कोणताही सुगावा हाती लागला नसून अद्याप मृतदेहाची ओळख पटली नाही. सदर तरुणाचा खून करून मृतदेह त्या ठिकाणी आणून टाकला असावा असा अंदाज पोलीस प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आला आहे. सदर मृतदेह कोणाचा आहे, कुठला आहे, त्याचा खून करणारे कोण, कोणत्या कारणातून त्याचा खून केला, हे सर्व अद्यापर्यंत गुलदस्त्यात आहे. या घटनेबाबत rahuri पोलीस ठाण्यात सध्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. News fourteen Deepak Makasare, Rahuri Vidyapeeth.